हॅलो.
सर, जय OBC.
जय OBC, बोला.
मी भोकरहून बोलतो, प्रहार पक्षाचा तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट कुंठे.
हो हो.
तुम्ही माझ्या ऑफिसला पण आला होतात.
हो हो हो.
साहेब, मी माझ्या पक्षाकडून नामदेव इलवाड यांना AB form दिला होता, त्यांना उभं केलं होतं.
बर.
त्यांनी आज विड्रॉल केला साहेब उमेदवारी अर्ज.
आता <laughs>
आणि त्यांचं म्हणणं की Laxman Hake साहेबांचा माझ्यावर दबाव आहे.
अरे कसला आलाय हो?
त्यांनी त्यांनी सर, ऐका ना साहेब,
नाही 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 नाही, असं नाही, असं नाही.
ऐका ना सर, मी नाही नाही, ऐका ना सर, मला माहीत आहे म्हणूनच मी कॉल केला आहे.
मग मी दबाव करू शकतो का हो?
मी OBCचं खूप मोठं काम करतो भोकरमध्ये.
हा हा. हो हो.
मी तुम्हाला खूप मानतो. मी खूप चांगलं काम आज 2 वर्षापासून आम्ही OBCचं खूप मोठं संघटन केलं आहे. मी त्यांना म्हणणं होतं की बा तुम्ही पक्षाचं घेऊच नका AB form, तुम्हाला उचलायचं नसेल तर.
हा हा.
त्यांनी AB फॉर्म घेतला आणि आज त्यांनी सकाळी कल्पना न देता उचलला.
हम्म.
मी त्यांना एवढंच विचारलं की बा तुम्ही का उचलला, तर त्यांचं म्हणणं की जरांगे पाटलानं जे सकाळी निर्णय घेतला विधानसभा लढवायचं नाही, त्याच्यामुळं हाके साहेबांशी माझं बोलणं झालं आणि त्यांनी
अरे नाही, दबाव दबाव नाही, लढतोय आपण. आपण जरांगेनी माघार घेतली म्हणून आपण थांबलेलो नाहीयेत. आपण 16-17 उमेदवार आपले आहेत. आपण लढणार आहोत. आपण लोकांना अपील करणार आहोत, लोकांच्या समोर जाणार आहोत. त्यामुळं त्यांचं काहीतरी अडचण असेल बरं का, पण माझा काही नाही त्याच्यामध्ये रोल.
नाही, अडचण नाही सर, त्यांनी आर्थिक उलाढाल केली.
नाही, दबाव मी कसा दबाव त्यांच्यावर टाकेन बरं?
मी बरोबर बरोबर. नाही नाही, त्यांनी आर्थिक इश्यू करून गेला, पण त्यांनी कारण वरचे वरतीच दाखवले.
हं.
तर आपले OBCंनी बरेच जणांनी कॉल केलाय त्यांना, तर त्यांनी त्यांना गैरसमज करून द्यालेत की Laxman Hake साहेबांना.
हम्म. थांबा, मी फोन करतो त्यांना, थांबा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.